ओके चला okay. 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 भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी व गरीब कामगारांच्या मुलांसाठी संघटनेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे या सत्कारामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना व मुलांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे संघटनेचा हेतू किंवा नाव हे शेतकऱ्या संबंधित आहे संघटना ही शेतकऱ्यांसाठी काम करते त्यामुळं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आम्ही कृषी मंत्री साहेबांना या कार्यक्रमासाठी येण्याची विनंती केली होती साहेबांनाही शेतकऱ्याचा मुलाचा कार्यक्रम असल्यामुळं आणि मी सोप्या शेतकरी पुत्र असल्यामुळं या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलं या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कृषी चा मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब हे स्वतः येत आहेत आणि संभाजीनगरचे आमदार व या महाराष्ट्राचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे या दोन्ही मंत्री महोदयाच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही करणार आहोत त्याच्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी खासदार साहेब माननीय भुमरे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आमदार विरास बापू भुकरे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे स्थानिक लोकप्रतिनिधी अनुराधाताई चव्हाण माननीय सतीश चव्हाण विक्रम काळे साहेब एमचे विश्वस्त अंकुशराव कदम साहेब अभिजित भैया देशमुख कैलास पाटील घाटीचे डीन व नुकतीस ज्यांची सहसा काय का म्हणतात आरो, उपसंचालक आरोग्य उपसंचालक पदी नियुक्ती झाले असे शिवाजी मार्केट कमिटीचे सभापती मान्य श्री राधाबापू पठाणे माजी शिक्षण मंत्री एम साहेब भाऊ साहेब तुपे साहेब प्रायव्हेट कोचिंग क्लासेस असोसिएशनचे प्राध्यापक पांडुरंग मानकीकर आणि आमच्या या कार्यात सहकार्य करणारे प्राध्यापक अंकुश आकाश सोळुंके सर व तुलसीदास खटके साहेब इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहून मुलांच्या करिअर संदर्भात गायडन्स तज्ज्ञ लोक करणार आहेत अखिल भारतीय बळीराजा वीस तारखेला अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमामधून जे दहावीचे आणि बारावीचे जे मुलं आहेत पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढं ज्याला गुण प्राप्त झालेले आहे अशा मुलांचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने हा सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी कमीत कमी दोनशे ते अडीचशे मुलांचे आजपर्यंत आम्हाला प्राप्त झालेले आहे म्हणजेच जवळजवळ तीनशे ते ती सव्वा तीनशे साडेतीनशेपर्यंत सा विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे आणि शेतकरी संघटनेचा कार्यक्रम असल्यामुळे शेतकरीच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या हाताने शेतकऱ्याच्या मुलाचा आणि शेतकऱ्याचा या ठिकाणी आम्ही गौरव सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे त्या कार्यक्रमासाठी आपल्या शहरातील अतुलजी साहेब कॅबिनेट मंत्री हे सुद्धा उपस्थित राहणार आहे कारण प्रदेश अध्यक्ष साहेब आपल्या संघ संस्थापक अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकलमधले जे आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे या माध्यमामधून अत्युत्कृष्ट आणि छान पद्धतीचा कार्यक्रम या अगोदर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शेतकरी संघटनेनं घेतलेला नाही हा पहिल्यांदाच आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे आणि कार्यक्रमाला असं पुस्तान उत्त असं उत्साहाचं वातावरण निर्मिती या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि म्हणून मी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील सर्व पालखांना विद्यार्थ्यांना मी आव्हान करू इच्छितो त्यांनी ताबडतोब लवकरात लवकर आपल्याला ज्यांना पंच्याहत्तर वरती गुण आहे त्यांनी आमच्या संघटनेशी संघटनेच्या कार्यालयामध्ये किंवा आमचे जे नंबर दिलेले आमचे जे कार्यकर्ते आहेत जिल्हा अध्यक्ष आहेत यांच्याकडे संपर्क साधावा आणि आपली नाव नोंदणी करावी जेणेकरून असा कार्यक्रम पुन्हा लवकर होणार नाही आणि सत्कार समारंभ त्यांचा त्या ठिकाणी होणार आहे त्या मुलाबरोबर पालकाचाही आम्ही त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत म्हणून मी पालकांना आणि मुलांना आव्हान करतो त्यांनी जास्तीत जास्त संख्येने नावनोंदणी नोंदणी करावं मी शिवाजीराव सोळुंके पाटील अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमातून सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना ग्रामीण शहरी सर्व भागातील विद्यार्थ्यांना आवाहन करते की सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे आणि आपला जो सत्कार आहे तो स्वीकारण्यात यावा ही विनंती करते आणि मला दोन शब्द बोलल्यामुळं मी धन्यवाद मी सुमित्रा गावंडे मराठवाडा अध्यक्ष अखिल भारतीय बळीराजा संघटना बळीराजा संघटनेमार्फत जो दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये विशेष म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत मार्गदर्शनाची आवश्यकता नसते पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा संघटनेने उचललेला आहे की दहावी बारावीनंतर मुलांनी काय केलं पाहिजे हे तर आपण ग्रामीण भागात कुणी तुम्हाला मार्गदर्शन करू शकत नाही हाच उद्देश आमच्या बळीराजा संघटनेने ठेवलेला होता त्यामुळे मी सर्वांना ग्रामीण भागातील असो किंवा कामगार कामगार असो त्यांनी आपल्या ज्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे मार्क्स मिळाले असतील त्यांनी नक्कीच कार्यक्रमाला यावे आणि त्यांचा गौरव सत्कार जो करण्यात येणार आहे त्यामुळे त्यांची तर प्रतिष्ठा वाढणारच आहे परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळणार आहे हा मुख्य आमचा हेतू आहे थँक्यू सो मच